सोळा सहस्त्र गोणीचा मेळा मथुरच्या बाजारात निघाला आहे. त्यांची थोडी आपण गंमत केली पाहिजे. ए थांबा ग, याच्यात म्हातारी असते शान दिसते. ए थांबा ग, ए
घ्या बाई लोणचं.
घे बाई खालचू.
ए खालचं ए थांबा ग, ए ए लशीवाली थांबा, ए ताकवाली, ए थांबा, ए ए थांबा ग,
घ्या लोणी. घ्या लस्सी. घ्या ताक. घ्या दही. घ्या रे हलवा.
आले फाक आले फाक आले फाक.
ए आले फाकवाले, ए थांबा,
घ्या बाई बोरं.
घे बाई पोरं.
पोरं घेऊन आली का?
घ्या आंबट.
ए थांबा ग, ए लशीवाली, ए भास
घ्या लस्सी. घ्या श्रीखंड. घ्या बासुंदी.
अरे प्यापशे आले प्यापशे आले प्यापशे आले.
पेप्सी पेप्सी करतो तुझी.
तुझ्या गरम तुझ्या.
ए थांबा म्हणतोय, ए थांबा, ए थांब.
तू काय म्हणते तुला कळतंय का?
काय ग?
हाग मावशी हाग मावशी म्हणते आहे. तुला काय माहिती पडले का?
काय झालं?
हागणाला एक हजार रुपये दंड आणि बघणाला पाचशे रुपये बक्षीस आहे.
असं
मला हागायला पाचशे रुपये बक्षीस घेते.
तू आमच्या संग कशाला आलीस?
अगं तुमचं संरक्षण म्हणून.
असं संरक्षण करतात का?
काय झाले काय नाही मग धरले काय?
आ, इकडे बघ ना. धर ग.
कोण खाऊन आहे ग?
बघ कोण आहे.
काय रे?
का र?
तर तू आमचा नाना का जावई काका का मेवना का येवायस?
अगं देवानं तोंड चांगलं दिलंय चांगलं बोलण्यासाठी.
आता कोण आमचा हा? तुला आवाज बोलायला हा? तुझ्या आमची ओळख नाही, पाळख नाही, देणं नाही, घेणं नाही, छान नाही, पाणी नाही, हे बी नाही ते बी नाही, कोणचंच काय नाही.
बर
पोरीला पदार्थ झाला लाजा मिळेल पुच्चीची.
अगं गड्याच्या शिव्या कशी देतीस?
माझी माझी नवऱ्याची मिळून देते.
नवऱ्याला नेऊन तिकडे उसात गार जा.
आज पोरीचा पदार्थ धरला ते धरला एकदम चुकीचा धरलाय.
चुकीचा.
मग
मग म्हातारे, तरण्या ताट्या स्त्रीला पुरुषांना कुठं धरायचं ही जागा तू दाखव, ती जागा मी धरणार
आज बाया माणसाला कुठं धरायचं असतं?
असं म्हणतेस?
तुला बरं वाटलं पाहिजे, आम्हाला गोड वाटलं पाहिजे.
सांग ना कुठं धरायचं ते.
अशी जागा मी तुला राहते.
दाखव.
हा पदार्थ सोड.
हा सोडला.
हा चल पुढे, चांगली बघते.
काय बघतीयस
हा ताटव.
आता? काय तुला
आज ताटव की माझ्याकडे काय बघतेस?
वयानं म्हातारी झालीस का उन्हानं म्हातारी झालीस?
आज आता धरलं कशानं?
अगं मी हातानं पकडलं होतं.
मग ते हात ताटव म्हणत्या.
हात म्हणतेस का?
हा तो आण खातो का शेण खातो कळत नाही का?
खरंय.
नाही तर सर ताटवून आमच्या मागं लागशील. ताटव पुरं ताटव, सगळं ताटव, संपूर्ण ताटव.
ताटायचं संपलं की
थंडीनं वर जाई ना. येऊ दे आता तुला धराची पद्धत आली. मान
काय का काय करायला होतेस? काय करायला होते?
पोरीनो पोरीनो माझा सगळा बुचडा उपसला येणं.
बुचडा खाली असतो का? ए बुचडा खाली असतो का?
मी तिथंच बुचडा ठेवते.
हा
काय कोण तो?
तुम्ही कोण?
तुला बायका दिसत नाही का?
अगं साडी नेसल्याच्यावर कळतो तुम्ही बाया हात ते.
तुझी बायको साडी नेसत नाही का? पेपर अडवायला होते काय? अरे बायका साडीच नेसतात, कळत नाही का?
स्त्रियांचा वेश परिधान करून तुम्ही नटून थटून निघालात.
हा आली गोकुळाच न चालल्या मथुरेला.
आलात कुठून, निघालात कुठं? जाऊ देत नाही,
गबाज खोलान काय ते बोलतोयस? जाऊ दे यार, तसं कर नाही बाबा.
जाऊ देत नाही, अजिबात नाही,
लय नको, एवढं एवढं जाऊ दे. एव एवढं जाऊ दे, मी त्याच्या भागवते.
बिलकुल नाही, नाही, जाऊ देत नाही, नाही,
निम तर जाऊ दे तू का? निम सुद्धा नाही. आज तेवढ्यावर कसं तर कटवलं असतं या निम निम बी नाही.
बिलकुल नाही, अजिबात नाही.
सुईचा टोका एवढं तर मग एक काम कर, नुसता आणून थटव.
काय ग, काय थटायला होतेस?
आज जाऊ देत ना म्हणजे काय म्हणतोय?
बाजारला जाऊ देत नाही म्हणतोय मी तुला.
तुझ्या बाळाला बी नाही सोळा सात गोपी काय मध्ये घेऊन दुमता करू तुला?
ए सोळा सहस्त्र गोपिकाचे जेव्हा बोलतेस तू, मी एकटा दिसतोय तुला?
मग कोणाच्या जेव्हा बोलू? तो किती जण आहे तुझं?
तुम्ही सोळा सहस्त्र आहेत
सोळा सहस्त्र गोपी आहेत माझ्याजवळ.
म्हातारे. मी तुला जरी एकटा दिसतोय तर एकटा नाही मी.
मग किती जण आहे?
माझ्या सोबतीला माझे सवंगडी आहेत, माझे गोपाळ आहेत, नऊ लक्ष गोपाळ आहेत.
किती आहेत?
प्रत्येकीच्या पाठीमागं पाच पाच सोडले तर तुमची अवस्था काय होईल?
अरे प्रत्येकीच्या माग पाच पाच सोडणार, माझ्या माग छप्पन येऊ दे सोसाय बसल्या.
छप्पनचं नाव काढ नको, तुला एकच बास होईल.
आज एक कुठं गप होईल त्याचा अंदाज सुद्धा लागायचा.
अंदाज लागत नाही आणि ते असे तसे नाहीत.
अरे कशी आहे?
लढाव आहेत, लढाव
आज तुम्ही लढाव ना, आम्ही पडाव आहे, आम्ही बी लढत आहे.
लढाव आहात.
मग
मग तुमच्या जवळ लढायचं हत्यार काय आहे?
आज तुझ्या जवळ काय हाताला लढायचे?
आमच्या जवळ काय आहे?
हा
प्रत्येकाजवळ एक एक धारदार भाला आहे, भाला.
हा एवढं एवढं कधक्यावर फुगलाय रे.
पण काय का तू?
आणि आमच्या हातात दिसून जर दिसलं तर विचारून गाडी इकडे रांगत आला पाहिजे.
हा,
हा हो, पुढच्या तोंडाला ढाल आहे माझ्यावर, ढाल आहे ढाल.
इट्याव नगर इकडे रांगत. ढाल ढाल काय कामाची?
आणि तुझं बाला काय का माझं?
भाला काय कामाचा? एक भाला जर का मारला तर तुझ्या ढालीचे राही राही तुकड होत्या.
अरे बाल मारणारा पंचेचाळीस बाला माझ्या ढालानं सोसलाय, पण अजून तुकडा उडला नाही का रंग हल्ला नाही.
का ग?
त्या बाला मारतोय काय मारतोस बाला?
कमाल आहे तुझ्या ढालाची.
पहिल्यांदा एक बाला मारशील, नॅट करून दुसरा मारशील, पण तिसऱ्या बाल्याला तुझं बाळ एवढं तोंड करून बोंबलत पळतील रस्त्याने, आमच्याकडे बघायचं सुद्धा नाही.
मारणार हो मारीन. अगं तसल्यातला भाला मारणारा मी नाही म्हातारे. पायाच्या नखापासून ते डोकीच्या केसापर्यंत निरखून पहा, ही मूर्ती आहे तरी कोणाची?
हे बाबा, तुला आम्ही काय बोलत नाही. तुझं गाव कोणता, तुझा तालुका कोणता, तुझा जिल्हा कोणता, तुला काढला कोणी, रस्ता पाठवला कोणी, सांग तिची माहिती सांग.
डो हा जोडा
देवाला जोडा,
काय फिरवून हा ना, हा डोळे झाका.
हात जोडा म्हण. डोळे दाखवा पण सावधान असा ग, आवलात काय तर खोड करून जाय
अग तसा मी करेन का?
आणि आम्ही करू देऊ का? तू मस्त खायला आलास पण ह्याला लांबलोय आम्ही.
याची ना आलाय तुझ्या. मी सांगतो ऐक.
सांग
करता त्रेता द्वापार कली. काय करतीस, काय करतीस तू?
आज तुला मुझे ना होय. हा
काय धाडस तुझं म्युझिक नाही माझं.
राहू दे राहू.
करता त्रेता द्वापार कली.